खुलताबाद तालुक्यातील गल्लेबोरगाव येथील महाराष्ट्र ग्रामीण बँकेत चोरट्यांनी संधी साधून दिवसाढवळ्या एका महिलेचं नुकतंच आपल्या खात्यातून काढलेले तब्बल ऐंशी हजार रुपये चोरून नेल्याची घटना मंगळवारी दुपारी दीड वाजेच्या सुमारास घडली आहे. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे.
कन्नड तालुक्यातील हतनूर येथील मीराबाई मनोज ठेंगडे ही महिला आपल्या हतनूर येथे चालू असलेल्या घराच्या बांधकाम मिस्त्री मटेरियलचे पैसे देण्यासाठी म्हणून पैसे काढण्यासाठी दुपारी एक वाजेच्या सुमारास गल्ले बोरगाव येथील महाराष्ट्र ग्रामीण बँकेत आली होती. दरम्यान या महिलेने बँकेतील आपल्या खात्यातून ऐंशी हजार रुपये काढून एका पांढऱ्या रंगाच्या पिशवीत ठेवले व त्यानंतर बँकेच्या प्रवेशद्वाराजवळ असलेल्या टेबलावरती ठेवले व चेहऱ्यावरती स्कार्फ बांधत असताना त्यांच्या पाठीमागून अज्ञात चोरट्याने येत मोठ्या सराईतपणे ऐंशी हजार रुपये असलेली बॅग पळवली व काही क्षणात तेथून पसार झाला. महिलेच्या स्कार्फ बांधून झाल्यावर ही बाब लक्षात येताच त्यांनी आरडाओरड केली, परंतु तोपर्यंत चोरटे पसार झाले होते. सदर घटना बँकेतील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या घटनेनंतर महिलेने तात्काळ खुलताबाद पोलीस ठाणे गाठून तक्रार नोंदवली असता खुलताबाद पोलिसांनी गुन्हा दाखल करून घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यास सुरुवात केली आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक धनंजय फराटे यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमादार मनोहर पुंगळे हे करत आहेत. सुरक्षा यंत्रणा कुचकामी ठरली आहे. गल्ले बोरगाव येथील ग्रामीण बँकेची सुरक्षा व्यवस्थेचा विषय चव्हाट्यावरती आला असून या ठिकाणी सुरक्षा रक्षक नाहीये. येथील सीसीटीव्ही यंत्रणा कुचकामी असल्याचं दिसून आलं असून येथे बँकेच्या बाहेर असलेले सीसीटीव्ही काम करत नाही. त्यामुळे नागरिकांमधून संताप व्यक्त होत असून बँकेच्या आतून चोरट्यांनी पैसे पळवणे म्हणजे हे अतीत झालं असल्याची प्रतिक्रिया नागरिकांकडून देण्यात येत आहे. तरी बँकेने तात्काळ सुरक्षा रक्षक व सीसीटीव्ही यंत्रणा अधिक सक्षम करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. विशेष म्हणजे या चोरीची घटना चक्क बँकेतून चोरी झाल्याने बँकेच्या सुरक्षा व्यवस्थेवरती मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. बँकेत सुरक्षा रक्षक नसल्यानेच हा प्रकार घडला अशी चर्चा सध्या गल्लेबोरगाव परिसरात जोरात सुरू आहे. एडीएनसाठी तालुका प्रतिनिधी हुसेन पटेल, खुलताबाद.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.